एक मेडिकलचे दुकान होते. औषध घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी होती. मेडिकलवाला शक्य तेवढ्या लवकर प्रत्येकाला अचूक औषध देऊन गर्दी कमी करत होता. त्याचा सहाय्यकही आपले काम चोखपणे पार पाडत होता. त्याच वेळेस रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला झाडाखाली एक आजी मेडिकलमध्ये बघत उभी होती. मेडिकलमधील गर्दी कमी होण्याची वाट बघत असावी. मेडिकलवाल्याचे तिच्याकडे लक्ष गेले. तिची अस्वस्थता पाहून त्याने काही वेळ सहाय्यकाला दुकानाकडे लक्ष दे असे सांगून आजीकडे धाव घेतली. आजीने त्याला पाहिले. तिला खुशाली वाटली. आजीच्या राहणीमानावरून ती मध्यमवर्गीय कुटुंबाची वाटत होती. मेडिकलवाल्याने तिला कोणते औषध हवे असे विचारले. आजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. मेडिकलवाला म्हणाला, काय झाले आजी, औषध घ्यायला पैसे नाहीत का? आजी म्हणाली, पैसे आहेत, पण मला हवं असलेलं औषध तुझ्याकडे आहे का? मेडिकलवाल्याला कळायचे बंद झाले होते. त्याने आजीकडे औषधांचा कागद मागितला. तो कागद आजीकडे नव्हता. आजी म्हणाली, बेटा, माझा मुलगा पण तुझ्याच वयाचा असेल. तो बायकोला घेऊन दूर राहतो. आम्हा म्हातारा म्हातारीची त्याला लाज वाटते. दर सुट्टीत आम्हाला भेटायला येतो, पण गेले काही वर्ष तो भेटायला येत नाही. वरून न येण्याची कारणे ठरवून पाठवतो. म्हणून मला एकच औषध पाहिजे आहे. मला मूल आहे हे विसरण्याचे औषध. आहे का तुझ्याकडे तशी औषधं? मेडिकलवाला निःशब्द झाला. कारण या औषधांची गरज आज अनेक पालकांना निर्माण झाली आहे. अद्याप या औषधाची निर्मिती झालेली नाही. पण खरोखरच अशी औषधं निर्माण झाले तर म्हातारपणी कित्येक पालकांना होणाऱ्या वेदना तरी कमी होतील. मित्रांनो, सगळ्यात मोठे कोणते पाप असेल तर ते म्हणजे आपल्यामुळे आपल्या पालकांच्या डोळ्यात अश्रू येणे. त्या पापाचे प्रायश्चित्त कोणत्याही पुराणात दिलेले नाही.
म्हणून हे पाप आपल्या हातून घडणार नाही याची अवश्य काळजी घ्या. स्वार्थाने भरडलेल्या या जगात आपल्याला जर कोणी स्वीकारत असेल तर ते फक्त आपले आई बाबा. नेमके आपण त्यांना आपल्यापासून दूर करण्याचा अपराध करतो. ते त्यांचीही खंत करत नाहीत. पिल्ले शरीराने आणि मनाने दूर केल्याचे दुःख सहन करतात आणि कधी चुकून जर जवळ आले तर तितक्याच मायेने त्यांची चौकशी करतात. अशा प्रेमळ जन्मदात्यांना दुखवण्याचे पाप कधीही करू नका. कथा आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.